Datta Jayanti फक्त एक सण नाही, ही आहे अशी रात्र जिथे आकाश शांत होतं, मंद वारं वाहतात आणि एक अदृश्य शक्ती पृथ्वीवर उतरते अशी मान्यता.
आज आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंती भोवतीची ती खरी पण रहस्यमय पाच रहस्ये, जी पिढ्यानपिढ्यांनी अनुभवली पण कोणी पूर्ण समजू शकले नाही. रहस्य एक. आडगावचा दीप, जो वाऱ्यानेही विझत नाही. नगर जिल्ह्यातील एका छोट्याशा आडगावात दर दत्त जयंतीला एक दीप प्रज्वलित होतो. गावकरी सांगतात, हा दीप कितीही वारा आला तरी कधीच विझत नाही. वैज्ञानिक पाहायला आले, तपासले, पण काहीच समजलं नाही. गावातील ज्येष्ठ सांगतात, ही दत्ताची उपस्थिती आहे. आजही हा दीप जिवंत आहे आणि काहीतरी सांगतोय असं वाटतं.
रहस्य दोन. दत्तभक्तांना दिसणारी ती त्रिमूर्ती छाया. अनेक साधू संत सांगतात की दत्त जयंतीच्या रात्री, विशेषतः पहाटेच्या सुमारास तीन लालटणीसारख्या प्रकाशरेषा आकाशात दिसतात. त्रिमूर्ती दत्तांची छबी असल्याची त्यांची मान्यता. कॅमेऱ्यात पकडलेले फोटोही आहेत, पण कोणाचंही स्पष्टीकरण नाही. हे फक्त योगायोग की दैवी संदेश?
रहस्य तीन. गाणगापूरचा निर्मल उदक, जे कधीही खराब होत नाही. गाणगापूरच्या नदीचे पाणी वर्षानुवर्षे बाटलीत ठेवले तरी विचित्रपणे कधी खराब होत नाही. लॅबमध्ये टेस्ट केले असता त्यात कसलाही रासायनिक पदार्थ नाही असे निष्कर्ष. भक्त म्हणतात, Dattatreya स्वतः येथे विहार करतात म्हटलं की हे साधंसुधं नाहीच.
रहस्य चार. औदुंबर वृक्षाखाली घडणारे अद्भुत अनुभव. दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाखाली बसून जप केला तर मन शांत होतं, भीती नष्ट होते आणि काहींना तर दिव्य सुवासही जाणवतो. अशा हजारो अनुभव नोंदवले गेलेत. पण औषधी गुणांनी परिपूर्ण हा वृक्ष अशी अनुभूती का देतो? साधं झाड की जिवंत शक्ती?
रहस्य पाच. दत्त जयंतीच्या रात्री येणारी एक विचित्र शांतता. अनेक दत्तक्षेत्रांमध्ये एक गोष्ट नेहमी सांगितली जाते. दत्त जयंतीच्या रात्री मधोमध एक अशी शांतता उतरते जी कानाला ऐकूही येते. वैज्ञानिकांच्या मते ही नैसर्गिक घटना असू शकते, पण भक्तांच्या मते हीच वेळ असते जेव्हा दत्तांची शक्ती पृथ्वीवर वावरते.
मित्रांनो, या रहस्यांपैकी कोणतं तुम्हाला सर्वात जास्त प्रभावी वाटलं? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर अशीच रहस्यमयी आणि संस्कृतीने भरलेली व्हिडिओज पाहायची असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणतं रहस्यांवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.